चालवा अजून वेगाने बस चालवा, अनेक युजरनी केलेत कमेंट. बसने ब्रेक लावताच काच फुटली. नक्की घडलं काय, हा घटनाक्रम कसा आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या एका PMTचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं एक पुणे महानगरपालिकेची बस आहे. ती बस रस्त्यावर धावत असताना अचानकपणे तिची काच फुटते. ही काच फुटल्यानंतर तुम्हाला असं वाटेल मोठं ॲक्सिडेंट झालं किंवा मोठा अपघात झाला, पण असं काही घडलं नाही. पुण्यामध्ये सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. कधी कधी पाट्या चर्चेत असतात, कधी कधी पुण्यातील खाद्यपदार्थ चर्चेत असतात, कधी कधी पुण्यातील भाषासुद्धा किंवा लँग्वेजसुद्धा चर्चेचा विषय बनते. काही लोक पुण्यातील टोमणे जे म्हटले जातात ते सुद्धा व्हायरल होतात. तर असंच काही आता पुण्यातील महानगरपालिकेच्या बसचा व्हिडिओ व्हायरल होतोय. महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यातून तसंच देशातून अनेक लोक शिक्षणासाठी पुण्यामध्ये येतात. त्यामुळे पुण्यातील काही गोष्ट असू दे लगेच महाराष्ट्रात किंवा देशभरात लगेच व्हायरल होते आणि ती चर्चेचा विषय बनते. तर सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतो. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक पुणे महानगरपालिकेची बस रस्त्यावर आपल्याला पाहायला भेटते. ही बस तुम्हाला पाहायला भेटते, त्या बसची पुढची काच फुटलेली पाहायला भेटते आणि त्या बसची काच फुटलेली पाहून तुम्हाला सुद्धा वाटेल की खरोखरच खूप मोठा अपघात झाला असावा, पण तसं काही नाही. हा व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही बस पाहताय, त्या बस आहे, त्या बसचा नंबर आहे 154 आणि त्या बसच्या वरती लिहिलेलं आहे की पुणे स्टेशन. या बसची काच फुटली यामुळे असं सर्वांना वाटतं की खूप मोठा अपघात झाला, यासाठी सर्व लोक आजूबाजूला जमलेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर अंदाज असा वर्तवला जातो की जेव्हा ही बस वेगाने रस्त्यावरून धावत होती किंवा चालवली जात होती तेव्हा अचानकपणे ब्रेक लावला आणि त्यामुळे पुढची काच बसची पडली खाली आणि त्यामुळेच हा अपघात घडला आहे. नक्की काच का फुटली अशा प्रकारचं फिक्स असं कारण किंवा महत्त्वाचं कारण कोणी सांगू शकलं नाही, परंतु लोकांनी ज्या कमेंट केल्या आहेत त्यामधून असं स्पष्ट होत आहे की बस वेगाने चालत होती आणि अचानकपणे ब्रेक लावल्याने ही काच फुटलेली आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरती घाडे महेश 564 या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. आत्तापर्यंत अनेक लोकांनी या व्हिडिओसाठी लाईक केलं तर अनेकांनी महत्त्वाच्या कमेंट केल्या. मजेशीर कमेंटचा तर चर्चा जास्त करायला पाहिजे. तर एकाने लिहिलंय वेगाने बस चालवला आणि त्या बसच्या वेगाने चालवण्याचा परिणाम झाला आणि ही बसची काच फुटली. तर एकाने लिहिलंय हे माझ्यासमोरच झालंय बघा, चालवा अजून फास्ट चालवा. तर दुसऱ्याने म्हटलंय की या बसचा 25 किमी वेग ठेवला पाहिजे, कारण हे बस चालक आहेत ते वेगाने बस चालवतात आणि अचानकपणे जवळ आले की हॉर्न वाजवतात, तर असंच घडणार ना ब्रेक लावला, अशी कमेंट केलीत. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.